नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय Inspector भरती 2025बद्दल लेटेस्ट अपडेट बघणार आहोत आणि या अपडेटमध्ये रिझल्ट कधी लागणार आणि रिझल्ट लागायला एवढा वेळ का लागतोय या दोन मुद्द्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि तसेच त्यांना कॉल केला असता त्यांचं उत्तर काय मिळालं ह्याची मी तुम्हाला कॉल रेकॉर्डिंगसुद्धा ऐकवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर एक्झाम जी 11 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबरपर्यंत त्याचे फॉर्म घेतले होते हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि 179 जागांसाठी भरती आलेली होती Inspector पदाची. हॉल तिकीट हे 30 ऑक्टोबर 2025ला रिलीज झाले होते आणि जी एक्झाम डेट होती ती 4, 6, 7, 10, 11, 12 नोव्हेंबर या दरम्यान कंडक्ट केली होती. आणि जवळपास बघायला गेलं तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे असे 3 महिने एक्झाम होऊन झालेले आहेत, परंतु अद्यापही त्याचा रिझल्ट अजून डिक्लेअर झालेला नाही. तसेच मी त्यांना कॉल केला, आत्तापर्यंत मी त्यांना 20 ते 25 कॉल केले होते, पण त्यांचा एकही कॉल त्यांनी रिसीव्ह केला नव्हता. आज काय माहिती त्यांनी कसा रिसीव्ह केला. मी आज बरोबर त्यांना कॉल केला होता 4:30च्या दरम्यान, तर त्यांचा चुकून झाला की कसं झालं काय माहीत नाही, पण त्यांनी आज कॉल रिसीव्ह केला. तर त्यांचं काय उत्तर मिळाले ते तुम्हाला ऐकवतो, ते ऐका तुम्ही.
हा, बोला.
हा सर, धर्मादायचा रिझल्ट कधी लागणार आहे Inspectorचा?
लागेल आता प्रोव्हिजनल लिस्ट लागेल नॉर्मलायझेशनची लवकरच.
तरी किती वेबसाईटवर आपल्या फक्त काय म्हणता सर?
वेबसाईटवर पब्लिश होईल नॉर्मलायझेशनची लिस्ट लवकरच.
हां, कारण की 3 महिने झाले, म्हणजे तरी नेक्स्ट वीकमध्ये लागेल का सर?
तेच सांगतो तुम्हाला, पब्लिश होऊन जाईल, तुम्ही वेबसाईटवर चेक करा.
होईल का? लवकरच होईल ना?
हो हो.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
तर हे त्यांचं उत्तर होतं. त्यांचं म्हणणं काय आहे की रिझल्ट जो पूर्ण त्याची जी प्रोसेस असते ती पूर्ण झालेली आहे, तो रिझल्ट आजही लागू शकतो, म्हणजे आज फ्रायडे आजही लागू शकतो, उद्याही लागू शकतो, नेक्स्ट वीकमध्ये पण लागू शकतो, पण नेक्स्ट वीकपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. कारण की आता तुम्हाला सांगतो प्रोसेस कशी असते. TCSकडे काय काम असतं, TCSचं फक्त एवढंच काम असतं की पूर्ण फॉर्म कंडक्ट म्हणजे फॉर्म कलेक्ट करणं आणि ते फॉर्म कलेक्ट झाल्यानंतर एक्झाम कंडक्ट करणं आणि त्याची जी लिस्ट असते ती फक्त बनवणं, इथपर्यंत TCSचं काम असतं. TCSचं काम ह्याच्यानंतर काही नसतं. जी जी हे असते एक्झाम ही लिस्ट जी असते, लिस्ट पूर्ण प्रिपेअर झाली ती ज्या ह्याच्यामार्फत म्हणजे पण प्राधिकरण असेल त्याच्याकडे ती लिस्ट पाठवली जाते, त्याच्यानंतर त्यांची प्रोसेस असते. आता जी लिस्ट आहे TCSने ती कधीच पाठवलेली आहे धर्मादाय ऑफिसमध्ये, पण आता त्यांचं काही काम असेल बहुतेक, त्याच्यावरती काही वर्किंग चालू असेल, ते राहिलं असेल, त्यामुळे रिझल्टला लेट होतो आहे. ठीक आहे. आपलं जे सेकंड क्वेश्चन होता की रिझल्ट यायला एवढा वेळ का लागतो आहे, कारण की TCSनं लिस्ट पाठवलेली आहे, फक्त धर्मादाय ऑफिसला आता ती आपल्यापर्यंत पब्लिश करायची आहे. ठीक आहे. आता त्यांचं म्हणणं काय आहे की पूर्ण झालेली आहे प्रोसेस, ती रिझल्टची जी लिस्ट आहे म्हणजे नॉर्मलायझेशन, सर्वात प्रथम नॉर्मलायझेशन लिस्ट येणार आहे. ठीक आहे, फायनल लिस्ट नसणार आहे.
नॉर्मलायझेशन लिस्ट येणार आहे आणि ती वेबसाईटवरती भेटेल आणि ती आजही लागू शकते, म्हणजे शुक्रवारी लागू शकते, उद्या लागू शकते किंवा नेक्स्ट वीकमध्ये सुद्धा लागू शकते. ठीक आहे, तर हे आपलं उत्तर होतं. त्यामुळे आता कोणी जास्त ह्याच्यामध्ये पडू नका की कधी लागेल किंवा कोणालाही विचारत बसू नका. तुम्हाला सांगितलेलं आहे आणि हे ऑथेंटिक अपडेट आहे, हे तुम्हाला कॉल रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा ऐकवलेलं आहे. आणि जर ही तुम्हाला जर माझे एफर्ट्स तुम्हाला जर दिसत असतील तुमच्याप्रती तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असंच तुमचं प्रेम असू द्या. आणि आपण आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आणि जर ह्याच्यावरती काही तुम्हाला डाऊट असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.